श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. सुरुवातीला सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. लग्नस्वामी तुमचे शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर कन्या राशीतनं 9 ऑक्टोबर नंतर होण्यास सुरुवात होईल. केंद्रस्थानातील शुक्रदेव आता त्रिकोणात गोचर करणार आहेत, तुम्हाला विशेष संधीचा काळ प्राप्त करून देतील. केतुयुक्त शुक्रदेव होते म्हणून काही अंशी मनामध्ये संशय किंवा चिकित्सा प्रत्येक गोष्टीची करून मगच त्यावरती निर्णय घेणं असा स्वभाव तयार झाला होता. आता त्यामध्ये परिवर्तन दिसेल. कुठलाही निर्णय घ्यायचा आहे त्यासाठी घाई करू नका, हा सल्ला तुम्हाला जसा असणार आहे. कलात्मक कोर्सेसमध्ये नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं, त्यामुळे हा संपूर्ण महिना उत्साहवर्धन करून देणारा असाच असणार आहे. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. या महिन्यात कुटुंबामध्ये थोडेसे कलह, वादावाद किंवा एखाद्या गोष्टीवरनं जास्त विचार किंवा विचाराचं मंथन होणं साहजिक आहे. त्यामुळे कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यात संमिश्र प्रमाणात मिळणार आहे आणि त्याचबरोबर परिश्रम या महिन्यात अधिक घडतील आणि त्या परिश्रमाचे योग्य ते फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. कारण परिश्रम स्थानाचे अधिपती या ठिकाणी कर्क रास येते, पण या ठिकाणी 18 ऑक्टोबर नंतर गुरुदेव उपस्थित होत आहेत. गुरुदेव तुम्हाला परिश्रमी बनवतील, परंतु त्या परिश्रमातनं कीर्ती आणि प्रसिद्धी आणि स्थिरता प्राप्त करून देतील. प्रत्येक कामामध्ये कार्यनिष्ठ होण्यासाठी तुम्हाला शुभ संकेत वारंवार घेऊन येतील. प्रवासाचे योग वारंवार घडणार आहेत, म्हणजेच तुम्हाला पर्यटनाची संधी सुद्धा मिळणार आहे. कुटुंबासमवेत, पत्नी समवेत तुम्हाला फिरण्याचे योग या महिन्यात दिसून येत आहेत. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानावरनं वास्तू आणि वाहनाचं सुख पाहतो. वाहन वास्तू दोन्हीमध्ये तुम्हाला सुख प्रदान करून देणारी स्थिती आहे. याच दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येते सिंह रास, रविदेव आणि बुधदेव युतीमध्ये गोचर करतायत, त्यामुळे लोनचं काही प्रकरण तुम्हाला मार्गी लावायचं असेल आणि त्या माध्यमातून तुमचं वास्तूचं संकल्पित स्वप्न पूर्ण होत असेल तर नक्कीच तुम्ही या दरम्यान प्रयत्न केलेल्या प्रयत्नांना यश निश्चित मिळू शकतं. राशी कुंडलीतील चतुर्थावरनं मातृसौख्य पाहतो. आईचं सुख तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळणार आहे. किरकोळ प्रमाणात मतवैचारिकता ह्या राहू शकतात, पण फार मोठ्या प्रमाणातील धोके नक्कीच नाहीयेत. शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना शिक्षणासाठी सुद्धा उत्तम आहे. या महिन्यात नवीन काही शिकायचं असेल, फॉर्म फिलअप करायचा असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत या महिन्यात आहेत. पत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊया. जमीन खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला काही सरकारी खात्यामध्ये जाऊन काही कामे रखडलेली असेल तर ती मार्गी लावून घेण्यासाठी अत्यंत शुभ स्थिती आहे. कारण रवी आणि बुधदेवांची युती या ठिकाणी आहे, मंगळदेव सुद्धा या ठिकाणी आहे, त्यामुळे तुमच्या कामाला नक्कीच गती प्राप्त करून देतील आणि तुम्हाला इच्छित कार्य संपन्न करून देतील. त्याचबरोबर तुम्हाला वास्तू खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी लोनचं प्रकरण सुद्धा मार्गी लावून देतील. म्हणजेच तुम्हाला हा संपूर्ण महिना सौख्यकारकच आहे. अगदी अल्प प्रमाणामध्ये तब्येतीच्या तक्रारी दिसून येत आहेत, पण फार मोठ्या प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी नक्कीच नसणार आहेत. प्रवासामध्ये थोड्या पोटदुखीच्या तक्रारी होऊ शकतात. खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवावं हा सल्ला राहणार आहे.
महिला भगिनींना सांगू इच्छिते, पोटाचे विकार, ओटीपोटाचे विकार या महिन्यात संभवत आहेत. पत्रिकेतील सप्तम स्थानावरून आपण जोडदाराचं सुख पाहतो. या ठिकाणी वृश्चिक रास येते, मंगळदेव षष्ठात्न गोचर करतायत. भावभावेश नियमाप्रमाणे सप्तमेश सप्तमाच्या 12व्या घरात जेव्हा जातो त्यावेळेस तुम्हाला जोडदारासोबत मतभिन्नता निर्माण करून देतो. म्हणून एक विशिष्ट काळजी घ्यायची आहे. तुमचं नातं तुटणार नाही, एकमेकांपासून तुम्ही दुरावणार नाहीत, इथपर्यंत कुठलाही वाद जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. राशीपत्रिकेतील सप्तमावरून आपण पार्टनरशिप मधील बिझनेस पाहतो तर नक्कीच तुम्हाला व्यवसायाचे योग उत्तम प्रमाणात येणार आहेत. या महिन्यात तुम्ही काही व्यवसाय सुरू करू इच्छिता नक्की करा, त्यामध्ये यश आहे. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेत या संदर्भात विचार केला तर या ठिकाणी असणारी मकर रास आणि शनिदेवांचं गोचर लाभात्म होतंय, त्यामुळे भाग्याची साथ तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर व्यावसायिक वर्गाला सांगू इच्छिते, दशमात राहुदेव आहेत, व्यवसायामध्ये नाविन्यता आणतील, काहीतरी नवीन बदल केला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही त्याकडे लक्ष देणार आहात आणि व्यवसायामध्ये तुमच्या काही जे त्रुटी आहेत त्या त्रुटी काढून टाकून तुमचा व्यवसाय तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात. लाभेश गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर कर्केतनं होण्यास सुरुवात होईल 18 ऑक्टोबर नंतर, त्यामुळे लाभाची संधी उत्तम प्रमाणात प्राप्त होणं, लाभाचे शुभ संकेत प्राप्त झाल्यामुळे मोठ्या गुंतवणुकीचे योग येणं असे चांगले संकेत या महिन्यात दिसून येत आहेत. याचबरोबर खर्चावरचं नियंत्रण मात्र सुटणार आहे. या महिन्यामध्ये अतिरिक्त खर्च होऊ शकतो, खर्चावर आळा घाला. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या मोठ्या प्रमाणातील गुंतवणुकी करताय तर त्यामध्ये सुद्धा बारकावे लक्षात घ्या आणि मगच त्या ठिकाणी गुंतवणूक करा असा एक सल्ला तुम्हाला राहणार आहे. त्याचबरोबर 12व्या घरामध्ये असणारी मेष राशी आणि मंगळदेवांचं गोचर जे आहे ते षष्ठातनं होतंय, त्यामुळे तुम्हाला काही अंशी सकारात्मक खर्च सुद्धा इथे दिसून येत आहे. तो म्हणजे व्यापारासाठी गुंतवणूक करणं, त्याचबरोबर वास्तू आणि वाहनामध्ये गुंतवणूक करणं असे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहेत. आता आपण उपासनेकडे जाऊयात. या महिन्यात उपासना करण्याची आवश्यकता आहे. महिला भगिनींना सांगू इच्छिते, या संपूर्ण महिनाभर तुम्हाला शुक्रदेवांची उपासना करणं आवश्यक आहे. शुक्रदेव निश्चितनं गोचर करतायत, प्रणयाचे संकेत उत्तम आणण्यासाठी, तुमच्या दोघांमध्ये काही वाद कलह असतील ते संपुष्टात येण्यासाठी आणि त्याचबरोबर तुम्ही काही लघुउद्योग गृहउद्योग सुरू केलेला असेल तर त्या व्यवसायाला तेजी प्राप्त होण्यासाठी संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र आणि शुक्रदेवांचा जप करायचा आहे. रीम शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करणं आणि गणपती स्तोत्र एकदा म्हणणं या दोन गोष्टी तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायचं आहे. म्हणून आज दिलेल्या या संपूर्ण माहितीतील व्हिडिओमध्ये ज्या उपासना सांगितल्या त्या निश्चित करा आणि यशस्वी व्हा. आज आपण समजून घेतलं वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीला घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.